नमस्कार प्रेक्षकांनो, प्रेमाची गोष्टच्या पुढील भागात आता आपल्याला बघायला मिळणार आहे की मुक्ता सागरला विचारते की कोणाचा फोन होता. त्यावरती सागरही हसतच मुद्दाम सांगतो की मिहीरचा फोन होता आणि मग तो वॉशरूममध्ये निघून जातो. आता सावनी फोन कट झालाय म्हणून लगेच सागरला मेसेज करते. आता सावनीने मेसेज केलेला असतो आणि इकडे मुक्ता टेबलवरती जेवण ठेवतच असते, तेव्हाच सागरच्या मोबाईलमध्ये मेसेज टोन वाजते आणि मग मुक्ताचंही त्यावर लक्ष गेलेलं असतं. तर त्यावर लिहिलेलं असतं की मुक्ता आली म्हणून फोन कट केला आहे का, ठीक आहे. आता हा मेसेज वाचल्यावरती सावनीला कळतं, सॉरी स मुक्ताला कळतं की सावनीचा फोन होता म्हणून आणि मग ती विचार करायला लागते. तेव्हाच इथे सागरही बाथरूममधनं बाहेर येतो आणि मग मुक्ता सागरला म्हणते, मी डायरेक्टच विचारते, फोन मिहीरचा नव्हता ना, मग तुम्ही माझ्याशी खोटं का बोललात? आता साग सागरला कळत नाही काय बोलावं आणि मग मुक्ता लगेच म्हणते, फोन सावनीचा होता तर तसं खरं सांगायचं ना, खोटं का बोललात? आता हे ऐकल्यावरती सागरलाही कळत नाही की नक्की काय सांगू आणि काय नाही. आता साव मुक्ता सागरला विचारत असते पण सागर काही बोलत नाही. आता सागर मुक्ताला खरं काय आहे आणि काय नाही ते सर्व सांगेल का, हे सर्व बघण्यासाठी माझ्या चॅनलला म्हणजे स्वराज मराठीला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.